इकडे मस्त आहे की सुपारीचे झाडं लावलेली दिसतात, बागा आहेत, खूप सुंदर अशी सुपारीची बागा आहेत आणि त्यामध्ये आंब्याची आणि काजूची झाडं पण आहेत. आणि हा उन्हवरेच गाव आहे ना इकडे, आणि मग तो नदीच्या साईडला आहे तलाव, काय कसा काय कुंड आहे तो नदी किती वर्षात जुना आहे तो तरी पण?
हा उन्हवरेच आहे. हा नद नदीच्या साईड. तो किती वर्षाचा आहे, पूर्वीपासून आहे.
पूर्वीपासून पूर्वीपासून म्हणजे तरी पण किती तीनशे चारशे वर्ष भरपूर ना, पिढी ना पिढी गेल्यात ना, भरपूर जुना आहे म्हणतात आजी पण.
पिढी पिढी गेली गेट. मग.
हे कुठले तरी पहिले म्हणजे बरेच वर्षापूर्वी
हा
अं, ते पां पांढरे लोक तिकडून आले होते चौकशीला.
हा म्हणजे फॉरेनर लोक.
हा, कशामुळं इथं तंबू टोकून होते, सहा महिने चौकशी करत होते ते नकाशे वगैरे हे करून, पण तो गंधामुळे आहे असं त्यांच्या निदर्शनात आलं.
हा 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 कशामुळे?
गंधामुळे, गंधामुळे
गंधामुळे. म्हणजे हे काय असतं गंध?
लाल गंध, लाल गंध म्हणजे लाल दगडा, म्हणजे दगडापासूनच निर्माण झाले.
लाल दगडापासून निर्माण झालंय काय?
किती पाऊस पडला तर तसंच असेल.
गरम पाण्याचं कुंड उन्हवरे, गरम पाण्याचं कुंड आणि भारजा नदी. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या koliraja yash यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज तुम्हाला मी मंडणगड तालुक्यामधले असे एक गाव दाखवणार आहे ना, ते गाव खूप फेमस आहे पण बहुतेक लोकांना माहिती नाही आहे. ते गाव आहे ना थोडं अपरिचित आहे. तिकडं ना आपल्याला एक गरम पाण्याचं कुंड म्हणजे एक तलाव आहे ना गरम पाण्याचा बघायला भेटतो. त्या गावाचं नाव आहे उन्हवरे. तर आपण ना आज तिकडे जाणार आहोत आणि तुम्हाला मी उन्हवरे गाव आणि तिकडचा जो पाण्याचा कुंड आहे ना तो दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि जास्तीत जास्त आपल्या मंडणगडमध्ये राहतात ना लोकं, त्यांना समजायला पाहिजे की अशा अशा ठिकाणी पण आपलं गरम पाण्याचं कुंड आहे किंवा माहिती आपल्याला मिळते याच्यातून. तर चला प्रत्यक्षात जाऊ. आपण आता आहोत मंडणगड येथे. मंडणगड येथे आपल्याला बघत असाल चेकपोस्ट आहोत असाल, इकडे ना मंडणगडमध्ये रा-, जाण्याचा रोड आहे आणि इकडे ना पालवणी साईडला रोड आहे. तर आपल्याला ना मंडणगड साईडला जायचं ना, आपल्याला पालवणीच्या रोडला जायचं आहे. आणि पालवणीच्या रोडमधून मला वाटतं दहा का पंधरा किलोमीटर मीटर अंतरावर आहे ना हे गाव आहे उन्हवरे गाव. तर चला, हे बघा इकडे एस टी पण जाते. तर आपण आपल्यासोबत आहे किरण दादा. किरण दादा आणि मी जातोय गाडीवर सोबत आहे. तर इकडनं बघूया आपला प्रवास कसा असणार आहे. आणि ही व्हिडिओ ना लास्टपर्यंत बघा आणि तुम्हाला आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण ही माहिती आहे ना आपल्या मंडणगड तालुक्यातील बहुतेक लोकांना माहिती नाही. तर चला उन्हवरे गावचं आपण जे कुंड आहे ना पाण्याचं, गरम पाण्याचं कुंड, ते प्रत्यक्षात जाऊन बघू. चला, आम्ही ना आता निघालोय पालवणी रोडला. पालवणी रोडवरून मला वाटतं नाही नाही करून दहा पंधरा किलोमीटर आम्ही फर्स्ट टाइम चाललो आहे. मला पण माहिती मिळाली त्यासाठी मी चाललो आहे. तर जाऊन बघू आपण आणि आपण बघू उन्हवरे गाव आणि उन्हवरे गावामधील जे पाण्याचं कुंड आहे ना ते खूप प्रसिद्ध आहे. मित्रांनो, आपण पालवणी फाट्याच्या खालतून उतरलो ना, आपल्याला इथे बोरघर बौद्धवाडी म्हणून एक गाव लागते. इकडे या साईडला बौद्ध बौद्ध बौद्धवाडी आहे, इकडं घरं पण आहेत. आपल्याला तुम्हाला जेवढे गावं लागतील लागतील ना मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवेनच. तर अजून पुढे जाऊन बघूया आपल्याला किती गावं लागतात. आणि इकडचं निसर्गरम्य वातावरण बघून खूप मजा वाटते आहे, कारण खरोखर इकडं वळणं बघाल ना तुम्ही, अशी नागमोडी वळणं आहे तिकडे जाताना.
मित्रांनो इकडे या साईडला ना पाठीमागे माहू गाव आहे, इकडे तुम्हाला दिसत असतील घरं वगैरे. आणि माहू गावच्या गावाच्या जरा पुढे आलात ना ते बघितलं ना की मोठी नदी आपल्याला दिसते इकडे. इकडे बघा या साईडला मोठी नदी आणि प्रवाह बघा पाण्याचा भारी भारी आहे रे, खतरनाक दिसतोय एकदम प्रवाह. पाऊस भरपूर पडला वाटतं. हा इकडे बघ ना भरपूर पाऊस पडलाय. त्या साईडला पण बघा खतरनाक असं वाटतंय, पाण्याचे लाटा दिसतात आपल्याला. तर चला आपण माहू गाव सोडून पुढे जाऊया. आपल्याला अजून बरीच गावं भेटतील मला वाटतं जाताना. खूप खतरनाक निसर्गरम्य वातावरण वाटतं आणि बाईक वर जायला ना खूप मजा वाटते स्कूटीवरती. माझ्यासोबत आहे किरण दादा.
कुठे गेला
मित्रांनो माव माहू गावच्या पुढे आल्यावर ना आपल्याला नांगर टेकडी म्हणून एक गाव भेटते इकडे. इकडे बघा नांग नारगोली, सॉरी नारगोली म्हणून एक गाव आहे. तर ते छोटंसंच गाव आहे मला वाटतं या साईडला. इकडे आपल्याला आतापर्यंत तीन गावं भेटलीत आहेत.
वरती आहे.
ह्याच्या पुढचं गाव कुठं असेल तर बघूया. मित्रांनो हे बघा इकडे ना आपल्याला इकडे मस्त आहे की सुपारीचे झाडं लावलेली दिसतात, बागा आहेत. खूप सुंदर अशी सुपारीची बागा आहेत आणि त्यामध्ये आंब्याची आणि काजूची झाडं पण आहेत. मस्त वाटतं इकडे बघायला. कोकणामध्ये ना सर्व प्रकारची तुम्हाला झाडं बघायला भेटतील. निसर्ग निसर्ग सौंदर्य आहे ना तर खूपच सुंदर असतं. तुम्ही पण एकदा तरी या आणि आपल्या कोकणाला भेट द्या.
दाखवलं रस्ते आता.
मित्रांनो हा बघा इकडे आपल्याला बोर्ड दिसतोय. इकडे उन्हवरे गावाचा बोर्ड आहे. इकडे पालवणी म्हणजे हा गाव पालवणी आहे ना, पालवणी गाव आहे.
हां
आणि इकडनं आपण आलो तो मंडणगड गावाचा बोर्ड इकडे बघा.
आणि तिकडे दापोली हा रस्ता दापोलीला जातो.
आणि हा जो रोड आहे ना तो दापोलीमध्ये जातो. इकडनं आलाय तो मंडणगडमधून रोड आलाय. इकडे बघा इकडे सर्व दिलेले आहेत. तर चला आपण जाऊया आता पुढे. आता मला वाटतं जवळच उन्हवरे गाव आहे आपलं. हे बघा आपण पुढे आलो ना इकडे आपल्याला एक मंदिर भेटतो. इकडे इकडे रोहिदासवाडी, ब्राह्मणवाडी, तेलीवाडी, रायवाडी, गवळीवाडी, गोसावीवाडी, आदिवासीवाडी आणि धन धनगरवाडी अशी या साईडला जा जायला गावं लागतात. आणि इकडे बघा वेर वेरळ आश्रमशाळा इकडे पुढे आणि उन्हवरे गाव म्हणजे ह्या रोडवरती ना आपलं उन्हवरे गाव आहे.
हम्म.
तर आपल्याला ह्या रोडवरती जायचं आहे. हा मंदिर दिसला ना समोर तुम्हाला की इकडनं लेफ्ट मारा, ह्या रोडला जाऊ नका, इकडे इकडनं लेफ्ट मारा. तर चला आम्ही सुद्धा जातोय, तुम्ही सुद्धा नक्की या इकडे. मित्रांनो फायनली आपण ना उन्हवरे गावामध्ये एंट्री करतो. आतमध्ये इकडे तोडवली गाव आहे, तोंड तोंडली, आणि आम्ही आता उन्हवरे गावामध्ये एंट्री करतोय. तर बघूया आपण गाव कसं आहे. गावही बघायचं आहे आपल्याला आणि गरम पाण्याचं जे कुंड आहे ना ते पण आपल्याला बघायचं आहे.
आम्हाला माहिती नाही इकडे उन्हवरे गावामध्ये कुठे कुंड आहे. तर इकडे आजी भेटतात आपल्याला. आजी, उन्हवरे गावामध्ये ते पाण्याचं कुंड आहे ना, गरम पाण्याचं, कुठं आहे ते?
ते खाली.
खाली आहे काय?
कुठून कसं जायला लागेल?
तो तिथनं आल्यावर ना रस्ता खाली फुटलाय ना, तो
हा
कच्चावाला कच्चावाला की हा
सरळ गेला. कच्चावालाच.
हा, इकडनं आता गेलाय तो, लेफ्टला गेलाय तो का?
हा
हा, खाली गेला तो.
खाली गेलाय तो ना? चालेल चालेल. आणि हा उन्हवरेच गाव आहे ना इकडे?
हा उन्हवऱ्याचा आहे.
आणि मग तो नदीच्या साईडला आहे तलाव काय कसा काय कुंड आहे तो?
हा, नद नदीच्या साईड.
नदी किती वर्षात जुना आहे तो तरी पण?
तो किती वर्षाचा आहे, पूर्वीपासून आहे.
पूर्वीपासून आहे.
पूर्वीपासून म्हणजे तरी पण किती तीनशे चारशे वर्ष, भरपूर ना, पिढी ना पिढी गेल्यात ना, भरपूर जुना आहे म्हणतात आजी पण.
पिढी पिढी गेली गे. मग
चला आजी, thank you.
आणि तिकडनं असे सरळ गेले.
चालेल चालेल.
म्हणजे
तर आता ना आम्हाला फायनली आहे ना जो रस्ता आहे ना, मेन रस्ता ज्या कुंडाजवळ जाण्याचा, तो फायनली आपल्याला भेटला आहे. आम्ही गेलेलो पहिले वरच्या वाडीमध्ये, वरच्या वाडीमध्ये विचारलं दोघा तिघांना, आजी आपल्याला भेटला दोन तीन, त्यांना विचारलं आपण. आणि आता आलोय खालच्या वाडीमध्ये. इकडे ही खालच्या वाडीतली घर आहे तिकडे, हे सर्व खालच्या वाडीतले, सर्वांच्या लावण्या बिवण्या करून झाल्या तिकडे बघा. तर इकडनं खालतून ह्या रोडवरतून ना आपल्याला खालच्या रोडवरती पूर्ण जायचं. मला वाटतं खालती आहे कुंड तो पाण्याचा नदीच्या साईडला. इकडे आपल्याला काका भेटले आहे, काकांना विचारूया, काका गरम पाण्याचा कुंड कुठे आहे इकडे उन्हवरे गावामध्ये?
हाच रोड गेला, हाच रोड.
हाच रोड गेलाय ना इकडे. असं म्हणतात, आम्हाला माहिती नव्हतं की इकडे बोलतात नदीच्या साईडला म्हणजे वर्ष म्हणजे वर्षभर गरम पाणी, म्हणजे गरम पाणीच असतं कुंडामध्ये.
हो.
म्हणजे काय म्हणजे एक म्हणजे कशी काय म्हणजे एक म्हणजे गरम पाणी कसं काय म्हणजे वर्षभर प्रकृती?
वर्षभर म्हणजे ते हे कुठले तरी पहिले म्हणजे बरेच वर्षापूर्वी
हां
अं, ते पां पांढरे लोक तिकडून आले होते चौकशीला.
हां, म्हणजे फॉरेनर लोक.
हा, कशामुळं इथं तंबू टोकून होते, सामान्य चौकशी करत होते ते नकाशे वगैरे हे ला करून, पण तो गंधामुळे आहे असं त्यांच्या निदर्शनात आलं.
हां हां हां, कशामुळे?
गंधामुळे, गंधामुळे.
गंधामुळे. म्हणजे हे काय असतं गंध?
लाल गंध, लाल गंध म्हणजे लाल दगडा, म्हणजे दगडापासूनच निर्माण झाले.
लाल दगडापासून निर्माण झालंय काय?
किती पाऊस पडला तर तसंच असतं का?
हो, पाणी त्यातनं गेलं तरी सुद्धा गरम पाणी.
काय बोलताय, नदीचं पाणी तरी पण गरम पाणीच असतो?
ह्या नदीचं पाणी आता गेलं त्यातून. आता खूप. हो, मी हे गुरं बघतो, ते माझे गुरं
आता तुम्ही कुठे जाताय?
असं
कुठे.
मग तुम्ही लांब आहे भरपूर अजून.
असं बर.
हा रोडच गेला आहे तो आता जवळजवळ. हा जो बघा खोरा दिसाय तिकडून इकडून,
हां हां हां,
हा हा
<laughs> तिथं मध्ये त्या खोऱ्यात आहे ती नदी.
परत आहे काय?
हा रस्ता ब- ही छोटी गाडी जाईल ना
हा
असं. तरी पण किती
इथं?
हा हे हो, आता आम्ही जन्माच्या आधीपासून आहे.
वर्षापासून असेल तरी पण अंदाजे काका तरी पण?
बरेच कुंड होतं पहिले इकडे. तो आता तुम्ही गेलेत ना, पहिलं मंदिर आहे तिथे बाजूला, पण ते शेतामध्ये पण जरा कुंड असायचं.
हां हां, असं.
आता ते अं, हा कुंड एक तळा बांधलेला आहे आणि साईडला हा पाण्याचा ओढा जातोय.
हां
त्याच्या साईडला पण तिकडं पण तो अं, झरा असतोच तिकडं पण पाणी येतो गरम.
हां,
तो कायमचाच.
म्हणजे भरपूर लोक शोध घेऊन गेलेत पण अजूनपर्यंत काय निष्कर्ष भेटला नाही. म्हणजे कुठं गंधामुळे गेलं.
नाही ना, ते गंधामुळे त्यांनी चौकशी केली बोलतो कुठली काय काय खाण वगैरे काय असेल काय याच्यामुळे, तर नाही, ते गंधामुळे असं ते त्यावेळेस लोक.
हां, गंधामुळे समजलं.
हा, मग तेव्हा मी लहान होतो, माझा भाऊ बिव तेव्हा चौथी पाचवीला असताना ना त्यांच्याबरोबर जायचं, हे तंबू पकडा त्यांचे साहित्य करायला असं जायचं.
हो, असं असं. हां, असं असं. तुमचं नाव काय मग?
दिलीप जानू घरवे.
गरवे, राहणार उन्हवरे, बरोबर ना? आणि आपला तालुका कुठला पडतो?
हो, इथं पहिलंच मंडणगड.
मंडणगडात ना? आणि मग इकडे पुढे गेल्या मला वाटतं दापोली गाव आहेत का तिकडनं गेल्यावर त्या रोडला, तिकडनं रोड हा म्हणजे पालघर साईड, म्हणजे पालवणीच्या इकडनं तर रोड गेला तर दापोलीला गेलेत काय?
त्या मग तुम्ही कुठून आलेत मग? तो दापोली कादिवली मार्गे तिकडे तो, हा पालवणी मंडणगडमध्ये आली, कादिवलीपासून दापोली तिकडे.
असं असं, बरोबर बरोबर. असं असं, म्हणजे हा आपला मंडणगड तालुक्यामध्येच पडतो ना?
हो हो
चालेल. तर किती वर्षापर्यंत जो म्हणजे असेल तरी मग भरपूर वर्षानुवर्षापासून आहे ना?
हो हो, दोन तीन
म्हणजे तरी पण किती तीनशे चारशे वर्षापूर्वीचं असेल अगोदरचं असणार ना?
असणार असणार. आमचे आजी सांगायची ते जे अगोदर त्यावेळेस त्यांनी मंदिर बिंदिर बांधायचे ना, तेव्हा नदीची पातळी जरा जास्त खोल नव्हती.
शंभर. हां हां
अं, तो पाणी अं, दसऱ्याच्या टायमात लोक राहायचं ना तिथे, दसरा माहिती आहे ना,
हां हां, माहिती आहे.
हा. हो, जातात ते हा
मंदिरातनं जागरण करतात ते,
हां
राखणे हा.
तेव्हा आमचं तो म्हणजे सार्वजनिक ग्रामस्थ दैवत म्हणून मंदिर तो ना,
रामदेव.
हां
ते सर्व लोक आमचं पाळीला असायचे त्यावेळेस. त्या चाळीशी सुद्धा त्यांनी कोण पर्यटक आले की त्यांना कपडे बदलायला अशी कौलारू इमारत बांधलेली होती, ती वाहून नेलं गेली आणि ते पाणी त्या मंदिरातनं पण गेलं.
हां हां
ते मंदिर जे काप आपले चांदीची मुखवटे लावतात ना त्यावेळेस आणि साडे वगैरे नेसवून दसऱ्यात, ती सुद्धा वाहून गेलेली होती असे म्हणजे आजी आमची सांगायची.
हां हां
हे आम्हालाच ऐकून मत.
हां, असं. म्हणजे तिकडे मंदिर पण आहे त्या बाजूला उन तलावाच्या का कसं काय? इकडे जाताना आम्हाला रोडवर दिसेल.
इथं एवढं मंदिर, आणखी पुढं एक दोन चोंडे सोडून असे नदी आहे तिथे आहे.
हां, नदी आहे तिथं, कुंड आहे ना?
हा.
चालेल चालेल, thank you अक्का इन्फॉर्मेशन दिल्याबद्दल.
<laughs>
तर का ते काका होते, काकाने आपल्याला चांगली माहिती दिली. तर आपल्याला पुढे गेल्यामध्ये मंदिर पण आहे, आम्हाला मंदिर होतं ते माहिती नव्हतं. मंदिर आहे, मंदिराच्या जरा पुढे गेलं ना तिकडे नदी आहे, त्या नदीच्या बाजूलाच आहे ना उ- उन्हवरे कुंड म्हणतो ना, पाण्याचं गरम पाण्याचं कुंड. त्याने आपल्याला सांगितलं की आत्ता तरी ह्या सीझनमध्ये खूप नदीला पाणी होतं, त्या कुंडाच्या वरतून जे नदीचं पाणी असतं ना थंड, ते पण निघून गेलं, तरी पण ते गरम पाणी कायमस्वरूपी असतं. तर आपण ना जो लोकेशन होता ना त्या लोकेशनवर पोहोचतोय बघा. आपल्याला पुढं दिसतंय, मला वाटतं हा मंदिर असेल पुढे दिसतोय तो. भरपूर दूर आलोय उन्हवरे गावापासून खालती, मला वाटतं दोन किलोमीटर असेल ना इकडनं, दोन किलोमीटर अंतरावर, दोन दोन नाही तर तीन किलोमीटर अंतरावर हे असेल कुंड, उन्हवरे गावाच्या आतमधून म्हणतोय मी.
हम्म दोन दोन तीन किलोमीटर आहे.
ते म्हटलेले आम्हाला की पहिले आपल्याला देऊळ लागतं, मला वाटतं हे देऊळ आहे बरोबर ना? हा, हे बघा हे मंदिर आहे.
इकडे बघूया आपण कुठलं मंदिर आहे ते आपल्याला दिसेलच. आम्ही उतर उतरून बघतोय, पण बघूया कुठलं मंदिर आहे. तर इकडे आम्ही गाडी पार्क केली आहे आणि इकडे मंदिरामध्ये जातो पहिले, कारण आपल्याला ना इकडची पूर्ण माहिती आहे ना, डिटेल्स भेटायला पाहिजे, कारण जास्तीत जास्त आपले व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचून लोक इथपर्यंत यायला पाहिजे. तर आपण बघूया हे कुठलं मंदिर आहे. मला वाटतं चंडिका देवी मंदिर आहे हे, चंडिका देवी मंदिर आहे इकडे उन्हवरे गावाचं. तर आपण फायनली बघतोय ना ज्या लोकेशनवर आपल्याला जायचं त्या लोकेशनवर आपण पोहोचलो आहे. इकडे आपल्याला नदी तर बघायला भेटते आहे, पण गरम पाण्याचा कुंड कुठे आहे ते आपण बघूया, कारण लोकेशनला आलेला आपल्याला बघ बघायला भेटतंय. इकडे नदी आपल्याला ते काका म्हटलेले की नदीच्या साईडलाच कुंड आहे, तर तर बघूया कुठे कुंड आहे ते आपल्याला समजेलच. हा बघा इकडे कुंड आहे मला वाटतं इकडे. हा बघा कुंड, बरोबर आपण लोकेशनला पोहोचलोय फायनली. आणि तुम्ही बघाल ना, तुम्हाला माझे काका पण म्हटले ते की नदीचं पाणी आहे ना कुंडामध्ये येऊ आलंय सुद्धा आहे. ही नदी वाहते मोठ्या आणि नदीचं पाणी आहे ना कुंडामध्ये आतमध्ये आलं, तुम्ही पाहू शकता इकडे या साईडला. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपण ना प्रत्यक्षात जो उन्हवरे इथं नदी आहे आणि हा उन्हवरे गरम पाण्याचा कुंड आहे तिथं आपण पोहोचलोय. तर तुम्हाला मी दाखवतो प्रत्यक्षात हात घालून त्याच्यामध्ये उन्हवरे कुंडामध्ये तिथे गरम पाणी आपल्याला बघायला दिसतंय काय, कारण मगाशी तुम्हाला मी दाखवलं तर प्रत्यक्षात मी तुम्हाला तिकडे उतरूनच दाखवतो की आपल्याला गरम पाणी बघायला भेटतंय काय. तर चला तुम्ही या, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, हे मेन आहे ना इकडे असा चौकट घातलेला आहे इकडे, आणि हे आतमध्ये गरम पाण्याचा कुंड आहे. आणि बघूया आपण, हा आतमध्ये हात घातल्यानंतर ना गरम पाणी आपल्याला जाणवतंय आतमध्ये. तर तुम्ही पण या, असं म्हणतात लोक की हे जे कुंड असतात ना वर्षानुवर्षाचे, त्याच्यामध्ये आपण आंघोळ केली ना की आपल्यावरती जे त्वचेचे काही रोग असतात ना ते देखील बरे होतात. कारण आम्हाला एक दोन जण म्हटले की या कुंडामध्ये जर आपण प्रत्यक्षात आंघोळ वगैरे केली ना तर त्याच्यामध्ये जे त्वचेचे रोग वगैरे असतात ना हे बंद होतात. आणि तुम्ही मगाशी इथं पुढे बघत असाल इकडे ना श्री क्षेत्र उन्नेश्वर, उन्नेश्वर जे आहेत ना त्यांचं मंदिर आहे इकडे छोटंसं, तुम्हाला दिसत असेल तिकडे बघा, तिकडे नाव लिहिलेलं आहे. कुंडाच्या परिसरामध्ये मद्य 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 म्हणजे मद्यपान करू नये. तर इकडे तुम्ही आलात ना इकडे तुम्ही या, इकडे तुम्ही नक्की इकडे व्हिजिट करा. आणि इकडे जर तुम्ही आलात तर तुम्ही पार्टी वगैरे करा, पण जास्त करून आपण मद्यपान करू नका इकडे येऊन, कारण हे चांगलं स्थळ आहे एक आणि देवाचं स्थान आहे. इकडे येऊन वाईट प्रकृतीच्या ज्या काय हे असतील ना तुम्ही करू नका, कारण लोक येतात फिरायला, मौज मजा करायसाठी येतात, इकडे पार्टी वगैरे करतात. पार्टी वगैरे करा तुम्ही या फॅमिलीसोबत आनंदाने, तुम्ही इकडे मस्तपैकी पोहा या कुंडामध्ये. तिकडे नदी आहे, त्या नदीचा नदीसुद्धा पोहा तुम्ही, पण नदीचा प्रवाह बघून पोहा नदीमध्ये, कारण नदीमध्ये ना पाणी भरपूर आहे. आता सध्या पावसाळ्यामध्ये तुम्ही इकडे येऊच नका, आणि जर आलात ना तर ह्या नदीचा कुंड आहे ना आपल्या ह्याच्या साईडला नदीच्या बाजूला, तिकडेच पोहा.
प्रचंड प्रवाह आहे.
आणि जर तुम्हाला हे कुंड बघायला आवडलं असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण ही माहिती ना सहजासहजी कोण देत नाही. आणि एवढ्या लांबून उन्हवरे गावातून आम्ही तीन किलोमीटर आलो तुमच्यासाठी माहिती पोहोचवण्यापर्यंत.
मला वाटतं वीस किलोमीटर.
कारण काय माहिती आहे, आम्ही आलोय मंडणगडमधून, मंडणगडमधून उन्हवरे गाव मला वाटतं अठरा किलो का एकोणीस किलोमीटर आहे. तिकडनं उन्हवरे गावाच्या आतमध्ये इकडे खालती ना तीन किलोमीटर, म्हणजे तीन किलोमीटर उतरून आलोय आम्ही तुमच्यासाठी माहिती पोहोचवण्यापर्यंत साठी. तर इकडे या तुम्ही. आणि इकडे ना गरम गरम पाणी लागते, आम्ही पोहण्यासाठी नाही आलोय, आम्ही तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी आलोय. तर तुम्ही या इकडे नक्की पार्टी वगैरे करा, पार्टी वगैरे जरा लांब जाऊन करा आणि इथे ना मद्यपान करू नका येऊन. तुम्ही पार्टी करा, काय चिकन पार्टी असेल किंवा काय असं दुसरं बिर्याणी आणाल किंवा काय आणाल, फॅमिलीसोबत या, मुलांसोबत या, बहुत मजा करा आणि आपल्या इकडे ना निघून जा. कारण काय इकडे जे स्थानिक स्थानिक लोक आहेत ना त्यांना त्रास देऊ नका, एवढं तुम्ही बोलायचा उद्देश आहे. आणि इकडे बघा प्रत्येक आणि नदीचा पुराचं पाणी एवढं आहे ना, तर तुम्ही आलात ना इकडे पावसाळ्याच्या टायमामध्ये तर नदीच्या पाण्यामध्ये नक्की जाऊ नका, प्रयत्न करू नका जाण्याचा, कारण प्रवाह बघितला तुम्ही भरपूर मोठा असा प्रवाह आहे.
प्रचंड प्रवाह आहे.
तर तुम्ही जाण्याचा प्रयत्न करूच नका तिकडे. किती पण तुम्हाला पोहणे असेल ना तरी पण तिकडे जाऊ नका, रिस्क घेऊ नका. कारण आपण बघतोय पावसाळ्याच्या टायमामध्ये ना प्रत्येक ठिकाणी ना आपल्याला रिस्क घेतात आहेत आणि रिस्क घेतल्याच्या नंतर आपल्याला बघितलं आपण बहुतेकांना जीव गमवायला सुद्धा लागलाय. तर मित्रांनो तुम्ही बघताय, तुम्हाला मी आपले हे उन्हवरे जे पाण्याचं कुंड आणि जी भारजा नदी याच्या मी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली. या नदीचं नाव भारजा आहे म्हणून आणि उन्हवरे पाण्याचं कुंड आहे. तर ह्या जी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली मी, पण हे जे पाण्याचं कुंड आहे ना ते आपल्याला ग्रामस्थ लोक म्हटली हे चारशे किंवा पाचशे वर्षा अगोदरचं, म्हणजे त्याच्याहून जास्त अगोदरचं पाण्याचं गरम कुंड, गरम पाण्याचं कुंड आहे. तर इकडे ना बहुतेक आपण वैज्ञानिक लोक आहेत ना ते पण शोध घेऊन गेले, पण ते आपल्याला काकांनी अगोदर येताना सांगितलं इकडनं वैज्ञानिक शोध घेऊन गेली. इथे बोलतात टेंट वगैरे टाकून होती, म्हणजे तंबू वगैरे बांधून बरेच दिवस राहिलेले, दहा का पंधरा दिवस इकडे शोध करत होती हे कशापासून जे गरम पाणी असेल का असेल. पण त्यांनी असं निष्कर्ष काढलाय की हे जे गरम पाण्याचं कुंड आहे ना ते बोलतात गंधापासून तयार झालेलं आहे. तर त्यांचं असं जो वैज्ञानिकांच्या शोधातून हे गंधापासून तयार झालेलं आहे. पण इकडची लोक आहेत ना ती म्हणतात की हे प्राकृतीची देण आहे म्हणून, की हे बरेच वर्षाने वर्ष अगोदरचं नाही, प्राकृतीची देण आहे म्हणून. हे गरम पाण्याचं कुंड बघितलं ना ह्याच्यामध्ये लोक म्हटले आम्हाला येताना पण की ह्याच्यामध्ये आपण आंघोळही करू शकतो. आंघोळी केल्याच्या नंतर असं म्हणतात की त्वचेचे जे रोग असतात ना ते पण हे या पाण्याच्या मार्फत, म्हणजे पाणी आपण घेतलं ना अंगामध्ये, म्हणजे उडी मारलेल्या पाण्यामध्ये तर त्वचेचे रोग पण जातात म्हणून. पण आपण इथे उडी मारली नाही कारण आम्ही पोहायसाठी नाही, तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन पोहोचवायसाठी आलेलो. तर यार इकडची जे ग्रामस्थ लोक असतील, ही जे व्हिडिओ आपली बघत असेल तर आम्हाला काय सांगा आमच्याकडून काय चुकले इन्फॉर्मेशन देताना वगैरे काय, तर कारण आम्हाला जेवढं माहिती होतं ना तेवढे आम्ही तुमच्यापर्यंत इन्फॉर्मेशन पोहोचवायचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही सुद्धा इकडे ह्या ठिकाणाला नक्की व्हिजिट करा. मंडणगड तालुक्यामध्ये राहत असाल ना तर तुम्हाला मी दाखवलं आहे कसं यायचं, काय यायचं, कुठून यायचं, कुठले कुठले वळण लागतात, तिथून कसं यायचं, ते तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन मी दिली आहे. तर तुम्ही ह्या इकडे ठिकाणी नक्की या, एकदा व्हिजिट करा. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ मित्रांनो आवडली काय मेन टॉपिक आहे, तुम्हाला व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ जर आवडले असेल तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा आणि ही नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय मंडणगड तालुक्यामधली, ही तुम्हाला आवडली तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना ग्रुपवर किंवा मंडणगड तालुक्यामधले आपले कुठले आणखीन ग्रुप असतील त्यांना जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी तुमच्यापर्यंत नवीन नवीन अशाच व्हिडिओ, भन्नाट व्हिडिओ पोहोचवत राहतो. तर मित्रांनो, आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.